अंचोली येथे शिक्षकांचा निरोप समारंभ संपन्न. नमस्कार, मी प्रज्ञा, न्यू पृथ्वीविश्वा लाईव्ह मध्ये आपले स्वागत. पाहूया नायगाव तालुक्यातील विशेष रिपोर्ट. नायगाव तालुक्यातील मौजे अंचोली येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत कार्यरत असलेले मुख्याध्यापक उत्तम गायकवाड व शिक्षक भारत घोरपडे, सौ. स्वाती अडबलवार हे कार्यरत होते. त्यांनी आपल्या कार्यकाळात शिक्षणासह शाळेचे महत्त्व समस्त गावकऱ्यात रुजविले, विद्यार्थ्यास शैक्षणिक गोडी निर्माण केली. एवढेच नाही तर नवीन जागेत शाळांची सुंदर इमारत उभारून डिजिटल शाळा म्हणून नायगाव तालुक्यात प्रथम तर नांदेड जिल्ह्यात तिसरा क्रमांक मिळवून दिला आहे. अशा आदर्शवादी शिक्षकांची शासनाच्या रिवाजाप्रमाणे बदली झाल्यानंतर सदर शिक्षकांचा निरोप समारंभ कार्यक्रम नुकताच संपन्न झाला आहे. मौजे अंचोली येथील जिल्हा परिषद शाळेत जाणाऱ्यांना निरोप व येणाऱ्यांचे स्वागत असा दुहेरी सुंदर कार्यक्रम गावातील ज्येष्ठ नागरिक नामदेव पाटील मोरे यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आला. यावेळी गटशिक्षणाधिकारी विठ्ठल दगडगावे, केंद्रप्रमुख मंगेश हनवटे, त्र्यंबक स्वामी घाटे, विस्तार अधिकारी उद्धव ढगे, फौजी कपाडे, सचिन तेहरा, प्रवीण नेहरू, नवनिर्वाचित मुख्याध्यापक वडजकर, ज्येष्ठ नागरिक भगवानराव अंचोलीकर, ND. Waghmare, Savita कुंभार यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रारंभी राष्ट्रमाता मा जिजाऊ व ज्ञानमाता सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेस मान्यवरांनी पुष्प अर्पण करून अभिवादन केले. प्रस्ताविकामध्ये भगवानराव अंचोलीकर यांनी सदर शिक्षकाबद्दल बोलताना म्हणाले की आपण या गावासाठी, येथील विद्यार्थ्यांसाठी खूप मोठे योगदान दिले आहे. तुम्हाला कदापि हा गाव विसरणार नाही. अनेकांच्या डोळ्यात अश्रू तरळले. सुरुवातीला शाळेतील अनेक विद्यार्थी व विद्यार्थिनी आपले मनोगत व्यक्त केले करताना त्यांनाही अश्रू आवरता आले नाही, तर काही विद्यार्थिनींनी रडत होते. सदर त्रिमूर्ती शिक्षकांचा समस्त गावकऱ्यांच्या वतीने कपडे रूपी आहेर, शाल, सन्मान चिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी अनेक मान्यवरांनी आपले विचार मांडले. अनेक महिला, पुरुष व विद्यार्थ्यांची उपस्थिती होती. तर सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार माधवराव मोरे यांनी मानले आहे. महाराष्ट्रातील चालू घडामोडी व आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी चॅनलला बेल आयकॉन बटन दाबून सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क: मुख्य संपादक पवनकुमार पुठ्ठेवाड कुंटूरकर. संपर्क मोबाईल नंबर 9545933104.